होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची धरू नको.
गरिबांचं भलं झालं पाहिजे, योजना त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. हा कार्ड साधा कार्ड नका समजू, तुमच्या पुढे आयुष्यात भविष्यात तुमच्या मुलांना काम आहे.
जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची.
मी एक उपकार मानणारा माणूस आहे. ज्यांनी थोडासा आशीर्वाद दिलेला आयुष्यभर ते ऋण या माध्यमातून फेडायचं, कामाच्या माध्यमातून फेडायचं.
तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे.
माझा मुलगा असतो, माझी मुलगी असते, माझा लहान मुलगा असतो, आम्ही पूर्ण परिवार सेवा करतो आणि आमच्याकडनं समाजाचं भलं करून.
रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. सोडू दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
जो आपल्यासोबत जोडतो तो कार्यकर्ता म्हणून मी कधीच जोडत नाही, मी माझ्या परिवाराचा सदस्य म्हणून जोडतो आणि तो प्रेम त्याला देतो.